नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पनीर मखाना hotelstylebhaji कशी बनवायची ते पाहूया. पहिल्यांदा आपल्याला मखाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर एक चमचा तुपामध्ये मी मखाणे चांगले भाजून घेतलेत, कलर चेंज होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे, कुरकुरीत होईपर्यंत, नंतर काढून घ्यायचे. एक मोठा कांदा मोठा मोठा कापून घेतलेला आहे, हा पण आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. काजू आणि मगज मी गरम पाण्यात भिजत ठेवले, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. दोन टॅमॅटो उकळवून घ्यायचे, त्याची साल काढून त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आता कांदा चांगला ब्राऊन झाला की लसूण आणि थोडंसं अद्रक पण टाकायचं आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे पनीर चांगले असे परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ परतायचे नाही, त्याचा हलकासा कलर चेंज व्हायला पाहिजे. जास्त परतले ना तर टाईट होतील. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून याच्यामध्ये लवंग, वेलची, तेजपत्ता आणि काळी मिरी टाकलेली आहे. एकदम कमी प्रमाणात टाकायचे आहे. त्याच्यानंतर वाटलेली पेस्ट टाकायची आहे कांद्याची. लगेच याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. टॅमॅटो प्युरी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये लगेच मसाले पण टाकून घ्यायचे आहेत. तर धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, हळद पावडर पाव चमचा, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकायची आहे. किचन किंग मसाला टाकायचा आहे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. आता हा मसाला आहे ना आपल्याला एकदम चांगला परतून घ्यायचा आहे. जितका चांगला मसाला परताल ना तितकी चांगली भाजी चवीला लागते. आता मसाला परतून झाला की याच्यामध्ये काजू मगज पेस्ट टाकायची आहे. आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे, मसाला लागू नये म्हणून, कारण काजू मगज पेस्ट टाकली तर थोडंसं लागतं खाली. आणि परत एकदा पाच मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे मसाला. तर मसाला आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर जवळजवळ मी दीड ग्लास याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि खूप पातळ पण नाही करायचं आहे, थोडंसं थपथपीत ठेवायचं आहे आणि खूप घट्ट पण नाही. चवीसाठी एक चमचा साखर टाकायची आहे, कसुरी मेथी टाकायची आणि याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता उकळी आली की याच्यामध्ये टाकायचे आहे मखाणा आणि जास्त शिजवायचं नाही आपल्याला मखाणा टाकल्यानंतर. त्याच्यानंतर पनीर पण टाकून घ्यायचे आहेत. अगदी एक दोन मिनटं शिजवायचं आहे.
कारण हे याच्यामध्ये प्रोटीन भरपूर असतात, त्याच्यामुळे हे जास्त शिजवायचे नाही आहेत. आणि मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. थोडंसं बटर टाकायचं, दुधावरची साय टाकलेली आहे फ्रेश किंवा फ्रेश क्रीम वापरा. आणि हॉटेलच्या पेक्षाही एकदम टेस्टी भाजी बनते. अगदी बोटं चाटून चाटून खाल इतकी टेस्टी भाजी बनते. दाखवल्याप्रमाणे फक्त बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.